हो.
बरं मरे.
बाबा नेलं.
हो हो, थांब, घरी लागतरी सोड, काढून देते तुमका.
लावून ठेवायचा. ए,
खडे रे जाताय?
मासे पकडू.
होय?
पाऊस येतो. हे थोडे पाऊस गेलो ना, येता तो.
हा.
तर मासे पकडूक जातो. ही बघ घरी.
हे बरे भारी मरे दोघांकडे. ह्याच्यावर एक असा, एका दोन लायल्यान मरे. दोन मासे एकसाथ धरतलं?
नाही.
मग हे?
दोन लायले का एकाच तरी लागता तो.
हा, बरी आयडिया तुझी मरे.
आणि ते का काय लागतच नाही.
होय, लागतात ते का?
कसे?
सगळ्यांका लागतात. आणि ह्यो कोण झोपलो?
कालू.
कालू असा, भारी असा मरे कुत्रो तुमचो. चला तर.
ते का मासे देतो. रात्रीच्या बरं भाजून खातलो.
काय लायतला हे घरी एक?
काय नाही, पीठ लायतलो.
पीठ लायताय?
पीठ खय तर रिक्षात.
हा, पीठ घेऊन येतले. चला तर जाऊया दोघं. मी याव येते बघ तुमच्या बरोबर.
चला, हा.
चला जाऊया. चला.
चला. ए, पीठ घे. खरे ठेवलो.
पीठ खडे ठेवल्या?
हा. दिसता ना, दिसला ना, उन्हाचा ना.
चल.
ए, कुरकुरा घे.
गावला, चला. चल, घेताय. चला रे. चला. लागतले, गावतले मा मासे?
हो, गावतले रे.
बरा झाल्या मग, हे भाजून खाऊया मा गरम भाकरे वांगडा खाऊया मस्त गरम गरम.
ती समोरची मारता पांढरी.
ए पांढरीवाली मार नको, चल. नाही मारणार, गेले ते तिघ गेले.
ते का शिंगाच नाही.
होय, तो बारको असा तो. पिल्लू ता पिल्लू. ह्यो म्हातारी घडघडता मरे.
नाही, कोणीतरी त्याचे शेंगा कापल्या आणि थोडं थोडं मोठा दिसता.
होय. चला झाल्या, जाऊया आम्ही घरो.
चला.
काय ता?
मी या पीठ लायलंय.
होय, तिया लायलंय रे.
लायता, आता मी या घालताय.
होय, लायल्यानी.
मासा पकडून दाखवते.
आता दोघा बघा मासे कसे पकडतात हा. हे बघा, भारी असत दोघा, एक नंबर. मासे धरतले बघा हळूहळू कसे. हे बघा, ह्याच्यातून भेटले की तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
मासे.
लागलो काय?
होय, होय.
खडे रे?
लागलो, लागलो.
अरे हो बघ, होय रे, खरं लागलं, हो बघ. ओढ मरे झाल्या.
ए, वड, वड,
ओढ, ओढ, हळूहळू ओढ, ओढ, ओढ. लागलो मरे तुका. ओढ.
हतेचे योग सुद्धा लागाक ना.
जा, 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 लवकर ओढ.
ए, पिशवी खया?
लागतात मरे, बरे काढताय तुम्ही मासे. कितके धरलाय आतापर्यंत?
आता तीन पकडलेलो.
तीन धरलाय?
हो.
बरं मरे.
बाबा नेलं.
हो, हो, हो. थांब, घरी लागतरी सोड, काढून देते तुमका.
लावून ठेवायचा. ए, हाय सर. ए भैया, मी काढून दाखव.
बरोबर लागलो. हे तो बघ लागलो हेंका बारक्या पोरांनी मासो धरल्यानी. आता घरी लागत राव, मी काढून देतोय. निघली घरी घेऊन नाही थांब.
आणि तो बघा आमचो काका इलो आणि काढता आता.
धर घेऊन जा आता.
ए जा जा.
एका दी जा जो गच धर.
घरात ठेव ना भैया.
जा जा आजोबाक दी पटकन, बाबांका दी. अरे नाही काय करू, मरतलो तवसर, जा पटकन, जा धावत जा सायडीन.
पिटलाय, पिटलाय, पिटलाय.
लवकर जा, काय नाही करूची, जा घेऊन मासो. अरे जा, मरतलो नाही तर पटकन धाव धाव, काय नाही करूची, धाव. ती पाना खाता जा.
ए पाना खाता.
अरे जा.
<laughs> पाठी लागली त्याच्या.
चल चल माझ्या बरोबर ये, धावा नको ये. हट. चल चल.
ए
चल जा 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 पटकन जा.
ए धावायचा मरायचा आधी.
होय, नाही तर तो मरतो, लवकर जा. आणि बालडेट ठे, बालडेट वरान लाय गरव.
माशा गरव पाच लागले मला.
पाच लागले तुमका किती रे सांग मरे, लागतंय काय? सगळ्यात जास्त ती मा मोठं धरलेलं आहे. मग हे कोणी धरल्यान? भैयान दादून धरल्यान. चल पाऊस इलो, चल थोड्या वेळाने येऊया. हे, हे, शी. चल जा.
माका योग सुद्धा कसो लागत नाही.
ते का बरोबर लागलो मा?
होय.
मस्त धरलाय तुम्ही, भारी धरताय मरे.
अरे आम्ही पीठ लावतो असला.
कसला पीठ टाकय? काय घातलाय भुतूत? हळद?
काय?
हळद घातलाय.
काय घातलेलं? होय.
आणि काय गव्हाचा पीठ मा?
हा.
बरं मरे धरताय तुम्ही. रोज धरताय? रोज किती धरताय?
पाच.
बरं झालं तुमका.
पाऊस येलो काय घरात पळतो.
होय, आता पाऊस येता व्हायचो व्हायच पळाक व्हाया घरा.
होय रे.
बरं धरलंय.
मासे होय, होय.
लागलो काय? खडे रे.
लागलो लागलो.
अरे हो बघ, होय रे, खरं लागलं. हो बघ, ओढ मरी झाल्या.
ए वड वड.
ओढ ओढ, हळूहळू ओढ ओढ ओढ. लागलो मरे तुका, ओढ.
त्याचे योग सुद्धा लागाक नाही.
जा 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 लवकर ओढ.
ए पिशवी खया.
लागतात मरे, बरे काढताय तुम्ही माझे.